नमस्कार. मी सौ सुनिता पांडुरंग अनभुले. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मराठी साहित्य व कला सेवा आयोजित एक शुभेच्छा माझीही या उपक्रमांतर्गत मी माझी स्वरचित रचना सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे सण आला संक्रांतीचा. सण आला संक्रांतीचा, दुःख सारण्या बाजूला. सण आला संक्रांतीचा, दुःख सारण्या बाजूला. सुखाची पखरण करण्या, टाळून कटुता नाते जपण्या. सुखाची पखरण करण्या, टाळून कटुता नाते जपण्या. सण आला संक्रांतीचा, सण आला संक्रांतीचा. प्रवेशता रवी मकर राशीत, प्रवेशता रवी मकर राशीत, कुकर्मांच्या टाळी संक्रमणा, कुकर्मांच्या टाळी संक्रमणा. संस्काराचा वारसा जपण्या, संस्काराचा वारसा जपण्या. असभ्यतेला तिलांजली देण्या, असभ्यतेला तिलांजली देण्या. सण आला संक्रांतीचा, सण आला संक्रांतीचा. खमंग तिळाची जोड गुळाला, खमंग तिळाची जोड गुळाला, डाळ खोबरे दाणे साथ देण्या, डाळ खोबरे दाणे साथ देण्या. पाकात घालून लाडू वळण्या, पाकात घालून लाडू वळण्या. तिळगुळ देऊन गोड बोलण्या, तिळगुळ देऊन गोड बोलण्या. सण आला संक्रांतीचा, सण आला संक्रांतीचा. संक्रांतीला बने शेंग सोला, संक्रांतीला बने शेंग सोला. खमंग तीळ भाकरीला जोडण्या, खमंग तीळ भाकरीला जोडण्या. पुरणपोळीची लज्जत लुटण्या, पुरणपोळीची लज्जत लुटण्या. आभाळाला पतंग भिडण्या, आभाळाला पतंग भिडण्या. सण आला संक्रांतीचा, सण आला संक्रांतीचा. पहिल्या वहिल्या सणाला संस्कृती सदाचार जपण्या, पहिल्या वहिल्या सणाला संस्कृती सदाचार जपण्या. दानधर्माची जोड देऊन, दानधर्माची जोड देऊन मानवतेचा संगम करण्या, मानवतेचा संगम करण्या. सण आला संक्रांतीचा, सण आला संक्रांतीचा, सण आला संक्रांतीचा. धन्यवाद.